ही गोष्ट आहे मार्गशीर्ष महिन्यातल्या तिसऱ्या गुरुवारची. तो आणि ती सकाळी लवकर उठून आवरून कामाला जाण्याच्या आधी तिने स्वयंपाक आवरला आणि त्याला वेळ होता, तर त्याने गुरुवारची पूजा मांडून तिची मदत केली. दोघेही ऑफिसला निघून गेले. त्यानंतर संध्याकाळी यायला दोघांनाही उशीर झाला. तो लवकर आला, तिला मात्र जरा उशीरच झाला. आल्यावर तिने लगबगीने मोबाईल चार्जिंगला लावून स्वयंपाकाकडे वळणार तोच म्हणाला, तुला काय पंख्याशिवाय करमत नाही का? आल्या आल्या पंखा लावलास. तिने तर लावलाही नव्हता. त्याने मागे वळून बघितलं तर पंखा चालू नव्हताच. मग काय, ती जरा रुसून फुगूनच स्वयंपाकघरात गेली. तिने स्वयंपाकघर हातात घेऊन भात कुकरला लावला आणि कढी बनवायला घेतली ताकाची. त्यानंतर तेवढ्यातच पाण्याचा नंबर आला. त्याने मोटर चालू केली आणि पाणी भरून घेतले. तेवढ्यात तिने कढी आटपून लगेचच कपडे धुवून घेतले. त्याचे कपडे त्याने आधीच धुवून टाकले होते, त्यामुळे तिने तिचे कपडे धुवून परत ती स्वयंपाकाला लागली. त्यानंतर तिने भाकरी केली. भाकरी करता करताच तिने त्याच्याकडे नजर वळवली. तो पूजा करत होता. दिवाबत्ती लावली तर तिने हळूच त्याला पूजाही करून घ्याल का, पुस्तकही वाचून घ्याल का असे सांगितले. पडत्या फळाची आज्ञा म्हणून त्यानेही ती स्वीकारून त्याने पोथी वाचली. पोथी वाचता वाचता हिचाही स्वयंपाक झाला. पोथी वाचताना तो ज्या प्रकारे बोलत होता तिला हसूच आवरत नव्हते. पण काही का असेना, पूजा करताना त्या दोघांमधला राग हा निवळला होता. तर त्यानंतर त्यांनी पूजा आटोपली, आरती केली आणि दोघंही उपवास सोडायला जेवायला बसले. जेवायला कढी, भात, बाजरीची भाकरी आणि भजी केली होती. जोडीला तिने विकत बाजारातून जिलेबीही आणली होती. नैवेद्य दाखवून दोघंही जेवायला बसले आणि हसत खेळत जेवण संपवलं. राग हा कुठच्या कुठे गेला कळालंच नाही. खऱ्या आयुष्याची खरी कहाणी.